मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Priya आता कल्पना आणि प्रतापला म्हणते, मामा आणि मामी तुम्ही खरंच खूप मोठी चूक केली Sayali सारख्या मुलीवर एवढं मुलीसारखं प्रेम करून. अहो, तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळं काही खोटं निघावं, परंतु मी पुरावाच तसा आणलाय की तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. इकडे Sayali आणि Arjun एकमेकांकडे पाहतात आणि खूपच घाबरतात. मात्र पूर्णाजी ह्या आपल्या फाईल वाचतच बसलेल्या असतात. त्यानंतर पूर्णाजी या खूपच रागात Arjun आणि Sayali कडे पाहत असतात. तेव्हा त्यांना आठवत असतं की कशाप्रकारे Arjun आणि Sayali दोघेही लग्न करून घरी आले होते. ग सर्व घराचा विरोध होता. त्याचबरोबर Priya ने मला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्नसुद्धा केला की हे दोघे फक्त नवरा बायको असल्याचं नाटक करतायत आणि त्यांच्या सोयीसाठी फक्त एकमेकांबरोबर लग्न केलं आहे, ही फक्त तडजोड आहे, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. पुढे आता त्यांना आठवत असतं की जेव्हा Priya ने अगोदरसुद्धा असंच सांगितलं होतं तेव्हा मी Sayali ला शपथ घ्यायला सांगितली होती, तेव्हा तिने दिव्यावर हात ठेवून अग्नीच्या साक्षीने शपथसुद्धा घेतली. वेळी पूर्णाजी या लगेच Arjun Sayali कडे पाहून जागेवरून उठतात. तर चैतन्य डोक्याला हात लावतो तर अश्विन त्याच्याकडे पाहतच राहतो. तर पूर्णाजी आता Arjun Sayali समोर येतात आणि उभ्या राहतात. मग आता Priya म्हणते, पाहिलं का पूर्णाजी, अगं त्यांच्या चेहऱ्यावरचा रंग कसा उडालाय, किती गिल्टी फील होत आहे त्या दोघांनाही. आता तू त्यांना जाब विचार म्हणजे तुला सर्व सत्य समजेल. पण आता कॉन्ट्रॅक्टमध्ये काय काय अटी आणि नियम घालून दिले होते तू तर वाचलेच असतील. तेव्हा Arjun Sayali चा चेहरा पार आता पडलेला असतो, दोघेही रडकुंडीला आलेले असतात. तर चैतन्य आता प्रचंड घाबरलेला असतो, तो तर डोळेच बंद करून घेतो, कारण आता पूर्णाजी पुढे काय करते हेच त्याला कळत नसतं. मग आता पूर्णाजी या पटकन Priya कडे वळतात आणि तिच्या सणासण चार पाच कानाखाली मारतात. आता Priya लाच मोठा धक्का बसतो, कारण एवढं सत्य सांगून देखील पुरावा आणून देखील पूर्णाजीने मला का मारलं असेल. त्यावेळी घरातील सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा Sayali आणि Arjun मात्र एकमेकांकडे पाहून आता गालातल्या गालात हसतात. त्यावेळी Priya आता रागातच जाब विचारते, पूर्णाजी अगं मी काय केले, तू मला का मारलंस? तेव्हा त्या म्हणतात, तुला काय वाटलं मी अशिक्षित आहे का, मला लिहिता वाचता येत नाही का? त्यावेळी Priya म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुला पूर्णाजी? पूर्णाजी म्हणतात की तू कुठलेही कागदपत्र माझ्यासमोर नाचवशील आणि Arjun Sayali च्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट पेपर आहे असं सांगशील, मी अशिक्षित वाटले का गं तुला एवढी? ते काय मी खरं मानायचं का? असं म्हणून आता Priya चीच पूर्णाजी चांगली उचलबांगडी करते आणि त्या पुराव्यांमध्ये तू काय आणलंय ना ते अगोदर बघ, ते पेपर्स कसले आहेत ना ते अगोदर बघ असं म्हणून त्या तिला सांगतात. तेव्हा Priya आता पुढे जाते आणि लगेच ते पेपर्स हातात घेते. तर इकडे Arjun आता चैतन्याकडे पाहत असतो. दोघेही एकमेकांकडे पाहून आता हसत असतात.
मग आता Priya पुढे पाहते तर ती एका मर्डर केसची फाईल असते. आता प्रियालाच मोठा धक्का बसतो, हे अचानक असं कसं घडलं? मग आता अश्विन म्हणतो, काय ग तन्वी, तू अशी कोणतीही फाईल आमच्यासमोर घेऊन येशील आणि दादा व वहिनीच्या लग्नाचे हे कॉन्ट्रॅक्ट पेपर आहे असं सांगशील, तुला वाटतं का आम्ही याच्यावर विश्वास ठेवू म्हणून? तेव्हा आता Priya म्हणते, तसं नाही रे बाबा, मी खरोखर त्या दोघांची नावं आणि त्या दोघांची सहीसुद्धा पाहिली होती, मग असं अचानक कसं घडू शकतं? इकडे Arjun आता Sayali ला थम्सअप करतो. मग आता पूर्णाजी या म्हणतात की तन्वी, मला तुझा रागसुद्धा कळतोय आणि तुझी तगमगसुद्धा समजतीये, तुला Arjun लग्न करायचं होतं, पण कसं आहे ना तन्वी, या दोन्हीही गोष्टींमुळे तुझा तोल सुटतोय हे तुझंच तुला कळत नाही अगं. तेव्हा आता कल्पना ही रागातच म्हणते, काय गं तन्वी, तुला लाज वाटत नाही का? तू परत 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 काही ना काही पुरावे कुठून तरी शोधून काढतेस आणि Arjun Sayali ला त्रास देतेस. अगं हे कधी संपणार आहे, बोल पटकन. तिला आता कल्पना जा विचारत असते. मग आता प्रताप देखील म्हणतो की पूर्णाई, अगोदर तू जिला ती थोबाडीत मारली होतीस ना गं, ते आधीच मारायला हवी होती, म्हणजे ती सुधारली असती जरा. तेव्हा आता ती म्हणते, मामा तुम्ही पण असं बोलताय, अहो खरंच मी आणले होते ते पुरावे, ते कॉन्ट्रॅक्ट पेपर होते याच्यामध्ये. Arjun आता लगेच टाळ्या वाजवत पूर्णाजींच्या गळ्यात हात घालतो आणि म्हणतो, तन्वी अगं तुला आमच्या चेहऱ्यावर जे काही दिसत होतं ना ते गिल्ट नव्हतंच, ते होतं ते तुझ्याबद्दलची काळजी की आज परत तू तोंडावर पडणार आहेस. तेव्हा तो म्हणतो की ही राजेश साळवी मर्डर केसची फाईल दोन दिवसापूर्वीच माझ्याकडे आली आहे आणि ही फाईल तर माझ्या ऑफिसमध्ये होती, मग तुझ्याकडे आली तरी कुठून सांग बरं. तेव्हा सर्वजण आता प्रियाकडे पाहतच राहतात. तर Priya आता पूर्णपणे कोंडीत अडकते. मग आता तू माझ्या ऑफिसमध्ये चोरी वगैरे केली की काय, असं Arjun आता तिला तोंडावर पाडत म्हणतो. आता प्रियाला काहीच उत्तर देता येत नाही, तिची ततपप होऊ लागते, ती गोंधळते. मग आता Sayali तितक्यात तेथे येते आणि विचारते, काय मी तर काय, बोल ना पुढे तू आता. Priya ही मनातल्या मनात विचार करते, मी कन्फर्म या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच फाईल पाहिली होती तिथे. मग आता Sayali विचारते, काय गं Priya, तुला हे सगळं करून काय मिळालं? पूर्ण आजींची झोप मोडली, आम्हा सर्वांना त्रास दिला. त्यावेळी अस्मिता म्हणते, अगं तन्वी, त्या साक्षीच्या नादाला नको लागूस गं तू, कारण ती वेड्यासारखं तुला काहीही सांगते आणि तू तशीच वेड्यासारखी वागतेस. ती प्रताप आता प्रियावर खूपच चिडतो आणि म्हणतो, हा विचार तुझ्या डोक्यात तरी आला कुठून अगं तन्वी? लग्नासारख्या पवित्र नात्यामध्ये कुणी कॉन्ट्रॅक्ट आणतं का? तेव्हा आता Arjun ला आणि Sayali ला असं बोलल्यावर मात्र खूपच वाईट वाटतं. दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात की ख-, हे खरं आहे, परंतु आपण सर्वांबरोबर खोटं बोलतोय. मग आता Priya स्वतःची बाजू सावरण्यासाठी म्हणते, मामा अहो मी खरं बोलतीये, त्यावेळी कल्पना रागातच म्हणते, तन्वी आता खोटं बोलू नकोस, एवढे दिवस तुझे नखरे मी सहन करत राहिले, कुणाला काही सांगितलं नाही. त्यानंतर आता कल्पना ही विमलला म्हणते, माझा फोन घेऊन ये गं पटकन विमल. मग आता विमल पटकन कल्पनाचा फोन तिच्याकडे देते. त्याचवेळी आता कल्पना लगेच रविराजला कॉल करते. इकडे Raviraj झोपलेला असतो. त्याचवेळी आता त्याच्या मोबाईलवर कल्पनाचा फोन येतो. मग आता तो विचार करतो, एवढ्या रात्री कल्पना वहिनीचा फोन का आला असेल, पण तो कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो, काय झालं कल्पना वहिनी, सगळं ठीक आहे ना तिकडे? मग आता कल्पना म्हणते, तुमची मुलगी कसं काय ठीक होऊन देईल, अहो इथे त्यां तिने तर सर्वांच्या झोपाच मोडल्या आहेत, तुम्ही लवकर इकडे या, सर्व काही तुम्हाला समजेल. त्यावेळी Raviraj म्हणतो, थांबा थांबा वहिनी एक मिनिट, हो तन्वी तिकडे कशी आली, मला तर म्हणाली की मैत्रिणीकडे कोणत्या तरी प्रोजेक्टबद्दल चालली आहे म्हणून. त्यावेळी आता कल्पना म्हणते, नाही ती इकडेच आहे, तुम्ही या, इकडे आल्यावर तुम्हाला समजेल. आता रविराजला जरा रागच येतो, तो म्हणतो की हो मी आलो वहिनी, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि प्रियावर प्रचंड चिडलेला असतो. ते आता Priya प्रचंड घाबरलेली असते, कारण आता Raviraj इकडे आल्यावर काय करेल आणि काय नाही त्याचा थांगपत्ताच तिला नसतो, म्हणूनच ती आता सैरभैर होते. तेव्हा चैतन्य म्हणतो, बरं झालं कल्पना मावशी तू हे असंच केलं, Raviraj सरांना इकडे बोलवून घेतलंस. मग आता Arjun विचारतो, काय ग काय झालं तन्वी, तुझी बोलती आता बंद झाली का, मगाशी तर किती बोलत होती तू. पुढे आता Arjun विचारतो, मला सांग तन्वी, अगं तू म्हणते ना आमचं एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, तरीही एक वर्षानंतर आम्ही एकत्र कसे, मग Sayali तिच्या माहेरी का नाही? त्यावेळी आता Priya वैतागूनच म्हणते, आता ते मला कसं माहीत. मग आता अश्विन म्हणतो, तुला तर माहीत असायला हवं ना, कारण तुला तर सगळं माहीत असतं, असं म्हणून ते तिच्यावर हसतात. तेव्हा आता प्रताप म्हणतो, माझी तुझ्याकडून अजिबात ही अपेक्षा नव्हती अगं तन्वी, तुझ्या डोक्यात हे येतं तरी कुठून, कोणती तरी फाईल आम्हाला दाखव. मी उलट असा बनाव केला की Arjun Sayali च्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ही फाईल आहे, असं कसं करू शकतेस तू? त्यावेळी आता Sayali ही प्रियाला म्हणते, तुला मधुभाऊ नेहमी आश्रमात सांगायचे, अगं खोटेपणा करू नकोस आणि स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना वेठीस धरू नकोस, परंतु तू कधीही तुझं वागणं सुधरवलं नाहीस आणि आत्ता इथे आल्यानंतर सुद्धा नाहीच नाही. मग आता रागातच Priya ही तिला उत्तर देऊ लागते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, ए शांत बस तन्वी, तर तुला Sayali चं सुद्धा बोलणं ऐकून घ्यावंच लागेल. आता Sayali देखील गप्प बसत नाही आणि प्रियाला चांगली सुनवत म्हणते, अगं इथे येण्या अगोदर अगो तू पूर्ण आजींचा विचार करायला हवा होतास की त्यांचं मन किती दुखेल, त्या किती जीवापाड प्रेम करतात तुझ्यावर.
अगं आज त्यांनीच तुझ्यावर हात उचलला म्हटल्यावर त्यांना किती वेदना झाल्या असतील याचा विचार तू केलास का? तेव्हा आता Priya वैतागूनच मनातल्या मनात विचार करते, थोबाडीत खाल्ली मी आणि या म्हातारीला कशा वेदना होतील, माझा प्लॅन फसलाच कसा याचा विचार ती करत असते. घरातील सर्वजण आता तिला खूप बोलत असतात. तेवढ्यातच Raviraj तेथे येतो आणि म्हणतो, तन्वी. तेव्हा Priya खूपच घाबरते. तेव्हा तू अर्पिताकडे जाणार होतीस, मग इथे कशी काय, असं रागातच आता Raviraj विचारतो. मग आता ती लगेच खोटं बोलू लागते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय गं तू आत्तासुद्धा खोटीच बोलणार आहेस का? मग आता प्रताप म्हणतो, Raviraj थांब, मी सगळं सांगतो तुला. तेव्हा आता प्रताप सगळं काही पुढे सांगू लागतो की कशा प्रकारे इथे आम्हाला तिने वेगळीच फाईल दाखवून Arjun Sayali च्या ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे असं सांगितलं आणि स्वतःच तोंडावर पडली. मग आता रविराजला हे ऐकताच धक्का बसतो. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, Raviraj सर तुम्हीच पहा ना ती फाईल नक्की कसली आहे ती. अहो आमच्याच ऑफिसमधून तिने एक फाईल आणली आणि Arjun Sayali च्या लग्नाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे असं म्हणतीये. रविराजला आता खूपच राग आलेला असतो. हा कल्पना देखील म्हणते की आता तुम्हीच समजावा तन्वीला की त्यांना आता त्या दोघांचा संसार करू देत, त्या दोघांबद्दल किती आकस धरणार आहे अजून ती मनात. तेव्हा Raviraj आता लगेच प्रियाला घेऊन चाललेला असतो. मग आता पूर्णाजी म्हणतात, थांब तन्वी, हे बघ आज तू जे काही केलं ना तुला शिक्षा मिळायलाच हवी. आजपर्यंत म्हटलं की तू दुखावलेली मुलगी आहे म्हणून हा वेडेपणा करते, तुझ्या सर्व चुका मी पोटात घातल्या, पण आता इथून पुढे नाही, तुला एकच शिक्षा असेल, तू इथून पुढे या घरात पाऊल ठेवायचा नाही. तेव्हा आता हे ऐकताच प्रियाला मोठा धक्काच बसतो. मग आता ती पुढे काही बोलणार असते तेव्हा Raviraj आता फरफटतच ओढत तिला घेऊन जातो. मग आता सर्वजण त्या दोघांकडे पाहतच राहतात. तेव्हा अस्मिता विचारते, काय गं पूर्णाजी, तू खरंच तन्वीला पुन्हा इकडे कधीच येऊ देणार नाही का? त्यावेळी Sayali म्हणते, आता हा विषयच नको पूर्णाजी, खरंच तन्वीमुळे तुम्हाला खूप मनस्ताप झालाय, तुम्ही जाऊन झोपा बरं. विमल पूर्णाजींना घेऊन लगेच आता बेडरूममध्ये जाते. Arjun, Sayali आणि चैतन्य तेथेच थांबतात. बाकी सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. ती चैतन्य हळूच विचारतो, काय रे त्या फाईलचं नक्की काय झालं? मग आता Arjun म्हणतो, शांत बस, रूममध्ये चल तू, तुला सांगतो सगळं, असं म्हणून तो त्याला आता रूममध्ये घेऊन जातो आणि दार बंद करून घेतो. तेव्हा आता चैतन्य विचारतो, अरे काय चाललंय हे Arjun सगळं काही? मग आता Arjun म्हणतो, हो सांगतो, आज तन्वी आपल्या ऑफिसमध्ये आली होती ते खरं? आणि तन्वीने आज आपल्याला सर्वांना घराबाहेर काढण्याची पूर्ण व्यवस्थाच केली होती, परंतु आज आपण वाचलो आहे. त्यावेळी आता तन्वी ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधतीये का असं चैतन्य विचारतो आणि तिच्या हाती लागलीच कशी ती फाईल? त्यावेळी आता मग प Sayali म्हणते कारण तिचा हाच हेतू आहे की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायची, घरातील सर्वांना दाखवायची आणि आमच्या दोघांचं लग्न सत्य सर्वांसमोर आणायचं. ती आज लगेच तिकडे ऑफिसमध्ये आली होती ना, ते खास त्याच्यासाठीच आली होती. तेव्हा चैतन्य म्हणतो नशीब तिच्या हाती चुकीची फाईल लागली, नाहीतर तुम्ही दोघे आज गेलाच होतात. मग आता Arjun म्हणतो तन्वीने चुकीची नाही, बरोबरच फाईल उचलली होती, तिच्या हातात आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागलीच होती. तेव्हा चैतन्याला आता धक्का बसतो, तो विचारतो काय? मग आता Arjun म्हणतो हो अरे. तेव्हा चैतन्य म्हणतो मग आता तिच्या हातात वेगळी फाईल कशी होती तेथे खाली? तेव्हा Arjun Sayali आता दोघे एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun हा Sayali ला म्हणतो तुम्ही काळजी करू नका, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल घरातील सर्वांना चुकीच्या पद्धतीने असं कळणार नाही आणि एकदा का मधुभाऊ सुटले ना मग काय, असं म्हणून तो गालातल्या गालात हसतो. त्यावेळी Sayali देखील आता हसते आणि विचारते मग काय सर? तेव्हा Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे Priya ही रूममध्ये असते. तेवढ्यातच तिथे खिडकीजवळ कुणीतरी येतं. Priya ला आता समजतं इथे कुणीतरी आहे म्हणून ती खिडकीतून डोकावून पाहते तर तेथे कुणीही नसतं. मग आता ती त्याकडे दुर्लक्ष करते, परंतु तेवढ्यातच कुणीतरी तेथे येतं आणि उशीने तिचं तोंड दाबतं. Priya ला आता ओरडता देखील येत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.